ओम शांती. अठरा जानेवारी एकोणावीसशे नव्वद. या मुरलीचे नाव आहे स्मृती दिवसासाठी बाप दादांचे महावाक्य. आज सर्व मुलांचे स्नेही मातपिता आपल्या स्नेही मुलांना विशेष वरदान देत आहेत. सदा समीप भव, समान समर्थ भव, सदा संपन्न संतुष्ट भव. ब्रह्मामाचा मुलांशी विशेष स्नेह आहे. सगळी मुलं एक बल, एक भरोस्याने पुढे चालत आहेत. कुठे थांबले तरी मातपिताच्या स्नेहचा हात त्यांना पुन्हा समर्थ बनवतो. मातपिता मुलांच्या श्रेष्ठ भाग्याचे गीत गात आहेत, कारण आजचा दिवस विशेष सूर्य चंद्र आत्म्यांचे आधार बनून सिताऱ्यांना विश्वाच्या आकाशात प्रत्यक्ष करण्याचा दिवस आहे. जसे यज्ञाच्या सुरुवातीला ब्रह्माबाबांनी मुलांच्या समोर आपले सर्व काही समर्पित केले, तसे आजच्या दिवशी ब्रह्माबाबांनी मुलांना सर्व शक्ती दिल्या. आजच्या दिवशी डोळ्यांद्वारा आणि संकल्पांद्वारा बापाने मुलांना विशेष सन शोज फादर ची विशेष सौगात दिली. आजच्या दिवशी बाबांनी प्रत्यक्ष साकार रूपात करावनहारचे पार्ट करण्याचे प्रत्यक्ष रूप दाखवले. ब्रह्मा बापही आजच्या दिवशी प्रत्यक्ष रूपात करावनहार बापाचे साथी बनले. करणहार निमित्त मुलांना बनविले. आजच्या दिवशी ब्रह्मा बाबांनी आपल्या सेवेची रीती आणि गती परिवर्तन केली. आजच्या दिवशी ब्रह्मा बाबा सूक्ष्मवतनवासी बनले.
मुलांना तीव्र गतीने पुढे नेण्यासाठी, मुलांना फरिश्ता रूपात उडवण्यासाठी सूक्ष्मवतनवासी बनले. सगळ्यांची नजर बापाकडे जाणे म्हणजे प्रत्यक्षता होणे. प्रत्यक्षतेच्या नंतर अनेक आत्मा पश्चाताप करतील. मुलांचा पश्चाताप बाप पाहू शकत नाही म्हणून परिवर्तन होऊन जाईल. आता तुम्हा ब्राह्मण आत्म्यांची नेहमीसाठी श्रेष्ठ स्थिती बनत आहे. ब्राह्मण आत्म्यांची श्रेष्ठ स्थिती साक्षात्काराची बनत आहे. काही मुलं विचार करतात, कमीत कमी बाबांनी सुट्टी तर घ्यायला पाहिजे होती. पण मुलांनी सुट्टी दिली असती का? जर सुट्टी घेतली असती तर कर्मातीत बनले नसते. कारण रक्ताच्या नात्यापेक्षा पदमपटीने जास्त आत्म्यांचा संबंध असतो. ब्रह्माच्या दोन रचना गायलेल्या आहेत. एक आहे मुखवंशावली आणि संकल्पाची रचना. संकल्पाची रचना तीव्र गतीची आहे. रचना तीव्र गतीची आहे तर पुरुषार्थही तीव्र गतीचाच पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, अब नहीं तो कभी नहीं. गेलेली वेळ कधीच परत येणार नाही. जे वेळेचे महत्त्व जाणतात ते स्वतः महान बनतात. स्वतःलाही ओळखायचं आहे आणि वेळेलाही ओळखायचे आहे. व्यर्थ संकल्प, व्यर्थ बोल, सगळ्या रूपाचे व्यर्थ समाप्त करण्याचा हा दिवस आहे. जाण आली की व्यर्थ काय आहे आणि समर्थ काय आहे, तर व्यर्थकडे जायचे नाही. जितके स्वतः समर्थ बनाल तितके दुसऱ्यांनाही समर्थ बनवू शकाल. त्रेसष्ट जन्म गमवतच आले. आता हा एकच जन्म जमा करण्याचा जन्म आहे.
दिवसभर मध्ये मध्ये बाबांची आठवण करा. जर वाईट सवयी आपल्याकडे आकर्षित करतात तर चांगल्या सवयी पण आपल्याकडे आकर्षित करतील. ओम शांती.